तर आज बनवायला घेऊया माशांची ग्रेव्ही. तर चोपडा मासा इथे आणलेला आहे, हळद मीठ लावून तो 10 मिनटं ठेवलेला आहे. आणि वाटणासाठी जे आहे तर खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण आणि हिरवी मिरची हे जे सगळं असं वाटण करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण तेल घेतलं आहे कढईमध्ये, तर तेल थोडं कमी घाला कारण की माशाला ऑलरेडी खूप तेल असतं, तर त्याच्यानंतर मासा खूप ऑइली होऊन जातो, तर थोडं कमी तेल घालायचं. त्याच्यानंतर हे वाटण जे आहे ते आपण परतून घेतलेलं आहे. आणि माझ्याकडे इकडे घरचे मसाले आहेत, तर त्याच्यामध्ये मी लाल मसाला, काळा मसाला, हळद, मीठ जास्त काही घालत बसायचं नाही आहे, जेणेकरून जेवढं सिंपल तुम्ही जेवण बनवाल तेवढं ते टेस्टी होणार आहे. तर हे थोडं अजून परतून घेऊया आणि त्याच्यात थोडं पाणी घालत राहायचं. परतवता परतवता जेवढं तुम्ही पाणी घालत जाल तसा तो मसाला छान परतवला जाईल आणि त्याला छान तेल सुटायला लागेल. आणि मसाल्याला छान तेल सुटलं की मग त्याच्यामध्ये आपण हे मासे घालून घेऊया. त्याच्यानंतर मासे टाकले आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. मासा टाकल्यानंतर मासा खूप जास्त चाळायचा नाही आहे, कारण की त्याचा चेंदामेंदा होण्याची शक्यता असते. तर अगदी हलक्या हाताने 1-2 वेळा तुम्ही फक्त ते परतून घ्या आणि त्याच्यानंतर लगेच पाणी घाला. पाणी घातल्यानंतर एक 10 मिनटं त्याला मस्तपैकी उकळी येऊ द्या. आणि आपली इकडे छान भाजी 10 मिनिटांनी उकळली की त्याच्यामध्ये मस्तपैकी कोथिंबीर घालूया. इकडे मस्तपैकी कोथिंबीर घातलेली आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर एक 2 मिनटं गॅस बंद करून ठेवून द्या आणि मस्तपैकी ताटामध्ये भातासोबत गरम गरम मासा वाढायला घ्या. ऑबियसली मासा आणि भात बघून भूक तर लागलेलीच असेल, तर जेवायला पण या आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून जा. Thank you.